महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लोकसंच आहेत त्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी अठ्ठे ते लोक आहेत त्यांचा पराभव झाला आणि एकतीस ठिकाणी आम्हाला लोकांना यश आलं त्यांनी सवन देशावर एक संदेश गेला हा निकाल पण लोकांनी केला आणि तुमचा निकाल अनुकूल असल्याच्या नंतर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की अनेक अडचणी आहे प्रश्न आहे आता साखर कारखान्याचा उसाचा प्रश्न सांगितला पाण्याचे प्रश्न आहे पाच दिवस पाऊस झाला होता म्हणून ठीक आहे पण तसंही सगळ्या राज्यामध्ये अद्याप जयलांची स्थिती सुधारली नाही या सगळ्यात मार्ग काढावं लागेल आणि वेळावेळ्या सत्तेचा वापर लोकांचं दुखणं कमी करण्याच्यासाठी वापरावं आणि त्या दिशेनं आम्हाला लोकांचा प्रयत्न हा केला जाईल